नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. नवनवीन पारंपरिक, देशी, विदेशी या सगळ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आणि सोप्यातल्या सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा या रेसिपीज तुम्हाला जर पाहायच्या असतील तर लवकरात लवकर माझ्या स्वादगाथाला भेट द्या. आणि तुम्हाला जर ही स्वादिष्ट रुचकर रेसिपींची सफारी अशीच चालू ठेवायची असेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढच्या ज्या रेसिपीज तुम्हाला येणार आहेत त्याच्यावर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर आज आपण जवसाचं तिखट कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मी इथे एक वाटी जवस घेतला आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे आणि इथे स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. तर साधारण आपल्याला 0.75 चमचा मीठ लागेल. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. चला तर आता त्यासाठी मी काय करते, ह्या पॅनमध्ये हे जवस काढून घेते आणि आपले छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर भाजायचे आहे, चांगले भाजले गेले पाहिजे आतपर्यंत. हे भाजत आलेत, आता जवळपास आलेच झालेच आहेत. हे पहा, हे भाजतायत. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. झाले, असे उडायला लागले तडतड की समजायचं आपले भाजून झाले. मी आता गॅस ऑफ करते आणि आता हे आपण गार करून घेणार आहोत. आता हे आपण गार करण्यासाठी याच्यामध्ये काढून घेऊया. करायचं आपल्याला पहिल्यांदा हे आता हे जवस भाजून घेतलेत ना, हे गार झालेत. गार झाल्यानंतर आधी आपण हे बारीक थोडेसे वाटून घेऊया, रवाळ वाटायचे आहे, जास्त बारीक नाही करायचंय. आणि मग नंतर बाकीचे इन्ग्रेडियंट घालायचं आहे. पहा असे झाले आहेत. आता मी याच्यामध्ये काय करते, ह्या 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत, हे एक पाऊण चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. ही जवसाची चटणी आहे, ही औषधासारखी तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ एक एक चमचा खा. आपल्या बोन्ससाठी फार उपयुक्त आहे, औषध म्हणून खा. हे पहा, ही आपली अशी चटणी तयार झाली आहे. एकदम स्वादिष्ट रुचकर. तुम्ही एक पोळी तिथं 2 पोळ्या खाल. आणि ही चटणी झाल्यानंतर स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. ही तुमच्या तोंडाखालनं तर राहणारच नाहीये, लगेच संपून जाणार आहे. आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.